नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघामध्ये कोणते कोणते नेते पराभूत होतील आणि कोणते नेते विजयी होतील याची या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. कालच विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलेलं आहे आणि वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोलसुद्धा आलेले आहेत. परंतु आपण एक्झिट पोलवर कोणताही विश्वास न दाखवता आपल्याला जे अंतर्गत सोर्स असतात, जे वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये कार्यरत असतात, त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत. तर सुरुवातीला आपण अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचा त्या ठिकाणी विचार करू. गेल्या 3 टर्ममध्ये पारंपरिक प्रतिस्पर्धी सिद्धराम म्हेत्रे विरुद्ध सचिन कल्याण शेट्टी ही लढत होत आलेली आहे. तर याही वेळेस हीच लढत झाली आणि या लढतीमध्ये काही अंशी भारतीय जनता पक्षाचे सचिन कल्याण शेट्टी यांचं पारडं जड असल्याचं त्या ठिकाणी बोललं जातंय. याही वेळी कमी जास्त फरकानं का होईना सचिन कल्याण शेट्टी हे विजयी होतील, तर सिद्धराम म्हेत्रे यांचा पराभव होऊ शकतो असं स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी दिसून येत आहे. तर दुसरा मतदारसंघ आहे सोलापूर दक्षिण, दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 2 टर्मला माजी मंत्री सुभाष देशमुख हे विजयी झालेले आहेत आणि यावेळेससुद्धा सुभाष देशमुख विरुद्ध काँग्रेस पुरस्कृत आणि काँग्रेसचेच म्हटलं तरी चालेल अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्यामध्ये जोरदार टक्कर होताना त्या ठिकाणी दिसून येते. खरं तर या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी एकास एक लढत होणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु तसं झालं नाही. काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये बेबनाव झाला आणि या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होत आहे. असं जरी असलं तरी भारतीय जनता पक्षावर त्या ठिकाणची जनता प्रचंड नाराज आहे. विशेषतः सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडल्यामुळं त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये एक वातावरण आहे आणि या वातावरणाचा फायदा धर्मराज काडादी यांना होण्याची अधिक शक्यता आहे. आणि या ठिकाणी सुभाष देशमुख व धर्मराज काडादी यांच्यामध्ये जोरदार काटेची टक्कर आहे, परंतु यावेळेस मात्र भारतीय जनता पक्षाचे सुभाष देशमुख यांचा पराभव होण्याची शक्यता अधिक असून धर्मराज काडादी हे काटावर का होईना पण या ठिकाणी विजय होतील असं बोललं जातंय. तर तिसरा मतदारसंघ आहे सोलापूर शहर मध्य. या मतदारसंघातून प्रणिती शिंदे या 3 टर्मला विजय झालेल्या होत्या आणि यावेळेस त्या लोकसभेवर निवडून गेल्यामुळे त्या ठिकाणी काँग्रेसचे चेतन नरोटे विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे राजेश कोठे असा हा या ठिकाणी सामना होतोय. परंतु हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळं आणि विशेषतः प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांचा हा मतदारसंघ असल्यामुळं या ठिकाणी चेतन नरोटे यांच्या विजयाची शक्यता दाट आहे आणि हा काँग्रेस बालेकिल्ला अबाधित राखेल असं त्या ठिकाणी बोललं जातंय. चौथा मतदारसंघ आहे सोलापूर उत्तर, उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघ. हा माजी मंत्री विजयकुमार देशमुख यांचा बालेकिल्ला, परंतु यावेळेस ही निवडणूक एकास एक झालेली आहे, काठीची टक्कर आहे. महेश कोठे विरुद्ध विजयकुमार देशमुख हा सामना अतिशय अटीतटीचा झालेला आहे. परंतु लिंगायत समाजातील मतदारांची अधिक संख्या आणि बहुसंख्य लिंगायत समाज हा भारतीय जनता पक्षाकडं त्या ठिकाणी लिंगायत समाजाचा कल असल्यामुळं याही वेळेस काटाव का होईना विजयकुमार देशमुख यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातंय. विजयकुमार देशमुख हे विजय होतील असं बोललं जातंय, कारण त्या ठिकाणी महेश कोठे यांना अंतर्गत तेवढी साथ तिथल्या स्थानिकांची मिळालेली नाही असं त्या ठिकाणी बोललं जातंय. परंतु याही ठिकाणी नेहमीप्रमाणे एकतर्फी लढत झालेली नाही, तर अतिशय अटीतटीची लढत झालेली आहे. परंतु काटाव का होईना या ठिकाणी विजयकुमार देशमुख हे विजय होतील असं बोललं जातंय. तर पाचवा मतदारसंघ आहे मोहोळ विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी शरदचंद्रजी पवार गटाचे राजू खरे विरुद्ध अजित पवार गटाचे यशवंत माने हे उमेदवार आहेत. परंतु खरी लढत ही स्थानिक पातळीवर एकमेकांचे जे विरोधक आहेत त्या दोघांमध्ये असल्याचं त्या ठिकाणी बोललं जात आहे. कारण यशवंत माने यांना राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील यांचा पाठिंबा आहे, तर त्यांच्या विरोधामध्ये डोंगरे कुटुंब असेल किंवा उमेश पाटील असतील किंवा बळीराम काका साठे असतील, लक्ष्मणराव ढोबळे असतील, अशा असंख्य विरोधकांचा त्या ठिकाणी त्यांना प्रचंड विरोधसुद्धा आहे. याही ठिकाणी अतिशय अटीतटीची लढत झालेली आहे. परंतु असं जरी असलं तरी राजन पाटील यांचा मोहोळ विधानसभा मतदारसंघ असलेला होल्ड आणि त्यांची असलेली कार्यकर्त्यांची फळी आणि त्यांचं मतदारसंघात असलेलं योगदान या सर्व गोष्टींचा विचार करता या ठिकाणी परत एकदा यशवंत माने यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. त्यामुळं हा एकमेव मतदारसंघ अजित पवार गटाच्या वाट्याला या ठिकाणी जाईल आणि एकमेव उमेदवार अजित पवार गटात या ठिकाणी विजय होईल असं बोललं जात आहे.
सहावा मतदारसंघ आहे बार्शी. बार्शी या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे गेल्या जवळजवळ 5 दशकापासून, जवळजवळ 5 दशकापासून नाही, सॉरी, गेल्या 30 वर्षापासून राजाभाऊ राऊत विरुद्ध दिलीप सोपल हा सामना रंगत आलेला आहे. कधी राजाभाऊ राऊत विजय होत आहेत तर कधी दिलीप सोपल हे विजय होत आहेत. तर या ठिकाणची आत्ताची जी परिस्थिती आहे मराठा आंदोलनामुळं आणि विशेषतः राजा राऊत यांनी जी भूमिका घेतलेली आहे या सर्वांचा विचार करता यावेळेस राजाभाऊ राऊत यांना ही निवडणूक जड जाताना त्या ठिकाणी दिसते आणि या निवडणुकीत राजाभाऊ राऊत यांचा निसटता पराभव होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत दिलीप सोपल हे विजयी होतील असं त्या ठिकाणी बोललं जातंय. तर पुढचा मतदारसंघ आहे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ हा स्वर्गवासी भारत भालके यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि ते 3 वेळा या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. परंतु पोटनिवडणुकीमध्ये समाधान आवताडे हे त्या ठिकाणी विजय झालेले होते भारतनानांच्या अकाली निधनामुळं. तर यावेळेस भगीरथ भालके विरुद्ध समाधान आवताडे हा परत एकदा सामना रंगतोय आणि या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं परत एकदा भगीरथ भालके विजय होतील की समाधान आवताडे विजय होतील अशी काटेची टक्कर त्या ठिकाणी आहे. परंतु तुतारीचा तिसरा उमेदवार या मैदानात असल्यामुळं विजय कुणाचा होईल हे सांगणं तितकंसं सोपं नाही. परंतु मतदारसंघातील परिस्थिती पाहता यावेळेस भगीरथ भालके यांच्या विजयी शक्यता अधिक दिसून येते. तर पुढचा मतदारसंघ आहे माढा विधानसभा मतदारसंघ. माढा विधानसभा मतदारसंघ अतिशय गाजलेला विधानसभा मतदारसंघ आहे. शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारीचा घोळ त्या ठिकाणी चाललेला होता आणि अजित पवार गटाला किंवा भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी सक्षम उमेदवार मिळाला नाही म्हणून त्यांनी शरदचंद्रजी पवार गटाच्या नेत्या मिनलताई साठे यांना मैदानात उतरवलं आणि शरदचंद्रजी पवार गटानं अतिशय चतुर आणि चाणाक्ष खेळी केली आणि धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या आणि मोहिते पाटील कुटुंबाच्या ताकदीनं या मतदारसंघात अभिजित पाटील यांना उमेदवारी दिली. तर शेवटच्या क्षणापर्यंत बबनदादा शिंदे यांनी आपल्या पुत्राला म्हणजेच रणजित भैया शिंदे यांना या ठिकाणहून शरदचंद्रजी पवार गटाची उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न केले, परंतु त्यांना त्यामध्ये यश आलं नाही आणि या निवडणुकीत रणजितसिंह शिंदे विरुद्ध अभिजित आबा पाटील यांच्यात काटेची टक्कर झालेली आहे आणि यामध्ये निर्णायक भूमिका ही माळशिरस तालुक्यातील 14 गावांची असणार आहे. त्यामुळं या मतदारसंघाचा निकाल सुद्धा अतिशय अटीतटीचा सर्वसाधारणपणे कोणताही उमेदवार जिंकला तरी 4 ते 5 हजार मतांनीच जिंकेल अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. परंतु अभिजित आबा पाटील यांच्या विजयाची शक्यता जास्त आहे, कारण बबनदादा शिंदे यांनी मराठा आंदोलक नेते मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरुद्ध काही वक्तव्य केली होती आणि त्यांना शरद पवार साहेबांनी ज्या पद्धतीनं या मतदारसंघात प्रचार केलेला आहे आणि ज्या सभा पवार साहेबांच्या सभेला जो प्रतिसाद मिळालेला आहे यावरून आणि अंतर्गत जे सोर्स आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार या मतदारसंघात अभिजित आबा पाटील हे विजय होतील. पुढचा मतदारसंघ आहे सांगोला मतदारसंघ. काय झाडी काय डोंगार काय हटील फेम शहाजीबापू पाटील विरुद्ध डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यामध्ये हा सामना होतोय आणि या सामन्यामध्ये खरं तर एक गमतीचा भाग म्हणून तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो की ज्यांचं काही वर्चस्व नाही असे त्या ठिकाणी दीपक आबा साळुंके हे सुद्धा आपलं नशीब आजमावत आहेत. परंतु दीपक आबा साळुंके आणि शहाजीबापू पाटील यांच्या मते मतांची विभागणी होईल आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा विजय निश्चित त्या ठिकाणी मानला जातोय. बाबासाहेब देशमुख हे मोठ्या मताधिक्यानं हा शेकापचा गड परत एकदा सर करतील असं त्या ठिकाणी बोललं जातंय. आणि पुढचा मतदारसंघ 10वा मतदारसंघ आहे करमाळा विधानसभा मतदारसंघ. करमाळा विधानसभा मतदारसंघात गेल्या वेळेस संजय शिंदे हे अपक्ष म्हणून निवडून आलेले होते. त्यांना अजित पवार गटाचा किंवा त्यावेळेसच्या एकसंघ राष्ट्रवादीचा त्या ठिकाणी पाठिंबा होता. आणि असं जरी असलं तरी यावेळेसची मात्र परिस्थिती अतिशय वेगळी आहे. या मतदारसंघात संजय शिंदे, रश्मी बागल आणि नारायण आबा पाटील हे नशीब आजमावत आहेत आणि या मतदारसंघात खरी लढत ही नारायण पाटील विरुद्ध संजय शिंदे यांच्यामध्ये होताना त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. परंतु नारायण आबाच्या पाठीशी पवार साहेबांची ताकद, त्याचप्रमाणे शिवसेनेची ताकद, त्याचप्रमाणे मोहिते पाटलांनी लावलेला जोर आणि मोहिते पाटलांच्या ताकदीनं आणि ग्राउंडवर असलेली त्यांचं काम या सर्व गोष्टींमुळं नारायण आबा पाटील यांच्या विजयाची यावेळी शक्यता अधिक आहे. किंबहुना नारायण आबा पाटील हे 5 ते 10 हजार मतांनी विजय होतील आणि संजय शिंदे यांचा यावेळेस पराभव होईल असं त्या ठिकाणी बोललं जातंय. आणि पुढचा आणि शेवटचा सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघ आहे तो म्हणजे माळशिरस विधानसभा मतदारसंघ. जो मतदारसंघ गेल्या अनेक वर्षापासून सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, आदरणीय विजयदादांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, त्याचप्रमाणे चांगोजीराव देशमुख यांनी सुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि थोड्या कालावधीसाठी शामराव पाटील यांनी अपघातानं का होईना पण या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु या मतदारसंघावर मोहिते पाटलांचं असलेलं एक हाती वर्चस्व आणि या मतदारसंघात भारतीय जनता पक्षानं आपला जम बसवण्यासाठी, मोहिते पाटलांचं वर्चस्व मोडीत काढण्यासाठी राम सातपुते यांना आणि रणजित निंबाळकर यांना जी रसद पुरवलेली होती आणि त्या माध्यमातून माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व किंवा भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला होता. आणि माळशिरस तालुका हा मोहिते पाटलांच्या हातून कोणत्याही परिस्थितीत काढून घेण्याचा चंग या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं बांधलेला होता. आणि राम सातपुते यांना प्रचंड आर्थिक ताकद असेल किंवा निधीच्या स्वरूपातली ताकद असेल ती देऊन मोहिते पाटलांना आव्हान देण्याची भूमिका या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षानं घेतली होती. आणि या मतदारसंघात आता खरी कसोटी मोहिते पाटलांची नाही तर भारतीय जनता पक्षाची असल्याचं बोललं जाते. कारण मोहिते पाटलांनी एक डाव टाकला तर संपूर्ण सोलापूर जिल्हा हलतो आणि हा तर त्यांचा स्वतःचा हक्काचा मतदारसंघ आहे, त्यांचं हे होम पिच आहे. त्यामुळं या मतदारसंघात राम सातपुते विरुद्ध उत्तम जानकर ही जरी लढत असली तरी खरी लढत ही मोहिते पाटील कुटुंबीय विरुद्ध हे राम सातपुते यांच्यामध्ये आहे, भारतीय जनता पक्षामध्ये आहे. आणि भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी किती मतं मिळतात हे सुद्धा आता पाहणं उत्सुकतेचं आहे. तर या मतदारसंघामध्ये जे सर्वे झालेले आहेत किंवा जी माहिती समोर आली तर मोहिते पाटलांनी लावलेल्या ताकदीमुळं उत्तम जानकर यांचा विजय अगदी जवळपास निश्चित आहे. 30 ते 35 हजार मताच्या फरकानं उत्तम जानकर या ठिकाणी विजय होतील. परंतु असं जरी असलं तरी भारतीय जनता पक्षानं राम सातपुतेंच्या माध्यमातून या मतदारसंघात रंगत आणली होती हेही तितकंच खरं. कारण गेल्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षानं मोहिते पाटलांना सोबत घ्यायचं, परंतु मोहिते पाटलांवरच कुरघोडी करायची आणि मोहिते पाटलांचं राजकारण खच्ची करायचं हा भारतीय जनता पक्षानं प्रयत्न केलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. तर तुम्हाला काय वाटतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये कोण विजय होईल आणि कोण पराभूत होईल? आमच्या म्हणण्यानुसार महाविकास आघाडीच्या सर्वसाधारण 7 ते 8 जागा लागतील, तर महायुतीच्या 3 ते 4 जागा त्या ठिकाणी लागतील असं एकंदर चित्र आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.